या तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही मिरचीच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरती खूप साऱ्या मिरच्या लागण्यासाठी ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मिरचीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर मिरच्या लागण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर झाडावरती कीड लागते तर त्यासाठी कोणती कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची या सगळ्या विषयाची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता उन्हाळ्यामध्ये मिरचीच्या झाडाची वाढ ही चांगली होते आणि भरपूर अशा मिरच्या देखील ह्या लागत राहतात. मात्र जेव्हा तुम्ही मिरचीचे हे बी लावून रोपे तयार करता तेव्हा बी हे चांगल्या प्रतीचे घ्यावे, म्हणजे रोपे चांगली तयार होऊन पुढे जाऊन भरपूर मिरच्या लागत राहतात. आणि मिरचीचे बी घेताना देखील आपल्या भागामध्ये ज्या प्रकारच्या मिरच्या जास्त प्रमाणामध्ये येतात त्याचेच बी लावले तर आपल्याला भरपूर अशा ह्या मिरच्या मिळत राहतील. कारण प्रत्येक भागातील जे हवामान म्हणजे जे वातावरण आहे ते वेगवेगळे असते, त्यामुळे आपल्या भागामध्ये ज्या प्रकारच्या मिरच्या लागतात तेच बी लावावे. बऱ्याचदा आपण मिरचीच्या झाडाची ही काळजी घेतो, झाडाला खत, पाणी, ऊन या सर्व गोष्टी योग्य प्रमाणामध्ये मिळतात, तरी देखील झाडावरती आपल्याला कीड लागलेली ही दिसून येते. कारण वातावरणातील बदलामुळे देखील झाडावर कीड लागते आणि झाडावरती जर कीड लागली तर झाडाची वाढ ही चांगली होत नाहीच, पण झाडावरती फुले फळे देखील ही अगदीच कमी प्रमाणामध्ये लागतात. त्यामुळे सुरुवातीपासूनच झाडावरती कोणतेही एखादे कीटकनाशक फवारावे म्हणजे झाडावरती कीड लागणार नाही. तर आपल्या घरामध्ये ज्या लसणाच्या कांद्याच्या साली असतात त्याच्यापासून तुम्ही पाणी तयार करू शकता. तर मी या ठिकाणी या ज्या लसणाच्या साली आहेत त्याच्यापासून हे पाणी तयार केलेले आहे. त्यासाठी लसणाच्या ज्या साली आहेत त्या दोन ते तीन दिवस या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आणि जे तयार झालेले पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे. गाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे कण आहे ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकत नाहीत आणि जे गाळून घेतलेले पाणी आहे त्याचा देखील डायरेक्ट झाडावरती स्प्रे करायचा नाही, कारण तयार झालेले जे पाणी आहे ते थोडे स्ट्रॉंग असते. त्यामुळे जर एक मग पाणी तयार झालेले असेल तर त्याच्यामध्ये अजून चार ते पाच मग साधे पाणी मिक्स करून नंतरच या पाण्याचा फवारा हा झाडावरती हा करायचा आहे. अशा प्रकारे लसणाच्या सालीपासून पाणी तयार करून त्याचा स्प्रे जर तुम्ही मिरचीच्या झाडावरती केलात तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तरी ती निघून जाते. लसणाच्या सालीच्या उग्रवासामुळे शक्यतो झाडावरती कीड ही लागत नाही.
लसणाच्या सालीप्रमाणेच तुम्ही कांद्याच्या सालीचा देखील कीटकनाशक म्हणून वापर करू शकता. आता आपण मिरचीच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर मिरच्या लागण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील हे जे मी पहिले खत तयार केलेले आहे ते म्हणजे आपल्या घरामध्ये जे तांदूळ असतात ते मी आठ दिवसापूर्वी हे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आठ दिवसानंतर तुम्हाला पाण्यावरती बुरशी आलेली दिसून येईल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. तांदळामध्ये अशी खूप सारी पोषक तत्वे असतात ज्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या मजबूत होण्यासाठीही देखील मदत होत असते. मात्र या खताचा वापर करताना देखील हा प्रमाणशीर करायचा आहे, कारण तयार झालेले खत थोडे स्ट्रॉंग असते. म्हणजे जर एक मग हे खत घेतले असेल तर त्याच्यामध्ये अजून सात ते आठ मग साधे पाणी मिक्स करून नंतरच त्याचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये आपण जी दुसरी वस्तू मिक्स करणार आहोत ती म्हणजे ही कॉफी पावडर आहे. कॉफी पावडरमध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ चांगली होतेच, पण झाडावरती खूप सारी फुले फळे लागण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. त्याचबरोबर जी कॉफी आहे ती कुंडीतील माती ॲसिडयुक्त करण्याचे देखील हे काम करत असते आणि झाडावरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी ही ॲसिडयुक्त मातीचीच आवश्यकता असते. मात्र त्याचा वापर देखील आपल्याला प्रमाणशीर म्हणजे एक लिटर जर तुम्ही हे खत तयार केलेले असेल तर त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढाच या कॉफी पावडरचा वापर करायचा आहे. तयार केलेले खत हे झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे आपण जी पण खते झाडाला देतो ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. आता हे जे तयार केलेले खत आहे ते किती प्रमाणामध्ये द्यायचे, म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या झाडाला फक्त एक मग या प्रमाणामध्ये हे हे खत द्यायचे आहे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच तुमच्या झाडांची वाढ ही चांगली होऊन झाडावरती खूप साऱ्या मिरच्या लागलेल्या तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.